दादा, काय सांगाल, आज गाव भेट दौरा सुरू आहे आणि वटवटे या गावात आपल्याला प्रतिसाद देखील अ, ब- पाहायला ब- भेटतोय, काय सांगाल?
हे वटवटे अतिशय छोटंसं गाव आहे आणि तरीसुद्धा तुम्ही पाहताय की खूप मोठ्या संख्येनं गावातले लोक जमलेले आहेत आणि या लोकांच्या खूप अपेक्षा आहेत. आपल्याला माहिती आहे की मी कुरुल मतदारसंघ निवडण्याचं कारण काय आहे. माझं अनगरकर पाटलांना आव्हान होतं की तुम्ही मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागामध्ये म्हणजे नरखेड मी सोडेल, आपण अनगर सोडा आणि बाहेर जाऊन आपण निवडणूक लढवू. म्हणजे त्यांना मला हे दाखवायचं होतं तालुक्याला की अनगरकर पाटलांनी अनगरशिवाय दुसऱ्या तालुक्यात काहीच बघितलं नाही. आता हे वटवटे गाव हे पन्नास वर्ष चाळीस वर्ष आमदारकी होती यांच्याकडं, त्यातली किमान वीस पंचवीस वर्ष आमदारकी ह्याची होतीच ना, मागच्या पंधरा वर्षाची तर होती, बरोबर आहे. रमेश कदमाचा नाही, ढोबळे सरच्या काळापासून कारभारी कोण होतं? अनगरकर होते. मग काय या गावाची कामं झाली नाही? आज या माणसाला एकाला घरकुल मंजूर आहे, त्याला त्या ठिकाणी मंजूर असून फक्त काय गायरानामध्ये घरकुल त्याला द्यायचे. म्हणजे आता सरकारने नियम केलाय, ज्याच्याकडं शेत जमीन नाही, ज्याला कुठलीही गावात जमीन नाही, जागा नाही, तरी सुद्धा तो घरापासून वंचित राहू नये याच्याकरता सरकारने आता कायदा केलाय. फक्त त्या ठिकाणी सीओकडे प्रस्ताव पाठवायचा असतो, सीओ त्याला मान्यता देतात आणि सरकारी जमिनीवर त्याला घर बांधायला परवानगी मिळते. हे सोपं काम सुद्धा आपल्या इथं लोकप्रतिनिधी करत नाही. हे माझ्यासाठी अक्षरशः हाताचा मळ आहे असली कामं. म्हणजे एका आता आचारसंहिता आहे, आचारसंहिता नसती तर मी आत्ता सीओना फोन लावला असता आणि याचा एवढ्या दिवस झाला ह्याला घरकुल ह्याला मंजूर असताना त्याला त्या ठिकाणी जागेची परवानगी परवानगी का नाही मिळाली? आणि मध्यंतरी मी पाच सहा लोकांना अशी मिळवून दिल्या आचारसंहिता नसतानाच्या काळात. भाग असा आहे की काम करण्याची धमक लागते, काम करणारा भाग.
उमेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता
उमेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता इथे एक मेटकरी डीपी म्हणून त्या ठिकाणी जळला, पंधरा दिवसापूर्वी जळला. त्यांनी मला सांगितलं दादा पाच सहा दिवस झालं डीपी जळलाय. मला मी म्हटलं अरे लगेच फोन करायचा. मग त्यांनी फोन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना डीपी बसवून दिला. पुन्हा जळला, अजून पुन्हा जळला. आता सांगितलं डीपी बसवून द्या, आत्ताच म्हणजे आजच्या डीपी, आता साहेब बोलले की आजच्या डीपी तुम्हाला पाठवून देतो. काल आरबळीचं सुद्धा संध्या सकाळी डीपी जळला, संध्याकाळपर्यंत डीपी पोचला पाहिजे म्हणून सांगितलं. आज संध्याकाळी त्यांना जमलं नाही, पण आता मला साहेबांनी सांगितलं एम एस सी बीच्या की दादा त्या ठिकाणी आता स सकाळी आता दहा अकरा वाजेपर्यंत त्यांचा डीपी बसून जाईल. एकच लक्षात घ्या, प्रशासनामध्ये त्या ठिकाणी तुम्ही जर टक्केवारी खात नसाल, प्रशासनाबरोबर तुमचे लागेबांधे नसतील, आर्थिक हितसंबंध नसतील आणि तुम्ही जर क्लिअर असाल तर प्रशासन हे तुम्ही लोकप्रतिनिधींनी सांगितलेलं काम अतिशय मनापासून करतात आणि त्याच्याकरता तुमची मनापासून लोकांची काम करण्याची तुमच्याकडे तळमळ असली पाहिजे. हे पुरातन मंदिर आहे, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये दाखवा मंदिर. हे कमीत कमी हजार वर्षापूर्वीचं मंदिर असेल. का नाही हे क वर्गमध्ये समाविष्ट झालं, का ब वर्गमध्ये गेलं नाही? ब वर्गमध्ये गेलं असतं तर ह्या मंदिराचा ह्या मंदिराच्या निमित्तानं ह्या गावाला पाच कोटीचा निधी मिळाला. किती रुपयाचा?
पाच कोटी.
पाच कोटी. हे हेमाडपंथी मंदिर आहे, हे ब वर्गमध्ये जाऊ शकतं, पण आधी त्याच्यासाठी क वर्गमध्ये जावं लागतं. हे यांना माहीत तर आहे का हे असं करावं लागतं म्हणून?
सरकारचे पैसे एखाद्या देवस्थानाला यायचे असतील तर ते असेच देता येत नाही. त्याच्याकरता त्या मंदिराचा एक सरकारी दर्जा त्याला मिळावा लागतो आणि ते दर्जा मिळण्याच्याकरता एक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर करावी लागते. मी यांना सांगितलं की हे क वर्ग मी आधी घेईल, या क वर्गमध्ये गेल्यानंतर हे किमान याला पाच लाख दोन लाख असा त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातून आपल्याला जिल्हा परिषदेतून देता येतात. या निमित्तानं या भागाची डेव्हलपमेंट होईल. ह्या वटवटे गावामध्ये आज इथं जो रस्ता आलेला आहे ह्या रस्त्यावरनं त्या जकरायाची एवढी वाहनं जातात. हा रस्ता त्यांना त्यांनी जो कारखाना बांधत असताना ज्या रस्त्यावरनं त्यांचा माल किंवा त्यांच्या वाहतूक होणार आहे तो नमूद केलेला रस्ता वेगळाच आहे आणि वाहतूक करतात ह्या रस्त्यामुळे. ह्या रोडला शाळा आहेत, मला आहे ना शाळा पण.
आहे आहे मराठी शाळा.
आणि त्या लोकांचं म्हणणं असं आहे की आमची लहान मुलं आहेत, इतका धुरळा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना फुफ्फुसाचे आजार झालेत. पाच पाच वर्षाची दहा दहा वर्षाची लहान लहान पोरं, हे मुलं म्हणजे पस्तीस वर्षाच्या पुढे जगू शकत नाहीत असा डॉक्टरचा रिपोर्ट आहे. कशामुळं? तर जकरायची वाहनं तिथून जातात म्हणून त्याच्या सगळी यांची वाहतूक त्या रोड नाही. रोडचं तर वाटोळं झालेलंच आहे, परंतु हा याचा कारखाना धंदा चालावा म्हणून लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडनं चाललेलं आहे. आणि घाण पाण्याचा तर इतका सुळसुळाट झालेला आहे, दंड झालेला आहे यांना.
धूळ आणि घाण पाणी.
आज यांची केस आहे, कारखाना सील झाला असता यांचा आतापर्यंत, परंतु हे लोक काय करतात, ह्यांना ह्याच्यासाठी भाजपमध्ये जायचं आहे. वरनं सत्तेचं कवच मिळालं पाहिजे, लोक मिली तरी चालतील. आज अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घाण पाणी रातोरात टाकलं जातं, कारखान्याचं घाण पाणी. एकदा घाण पाणी त्या शेतकऱ्यात गेले की परत पुढचे शंभर वर्ष त्या शेतामध्ये कुसळ सुद्धा उगवत नाही. स्पेंट वॉश म्हणतात, ते ऍसिड आहे. ते घाण पाणी म्हणजे घाण पाणी नव्हे, ते ऍसिड आहे, ऍसिड. ते जमिनीमधले सगळे जीव जंतू मारून टाकतंय आणि त्याच्यामुळं ते पाणी परत विहिरीमध्ये बोरमध्ये उतरून लोकांच्या पिण्याच्या पाण्यात दूषित व्हायला लागलेलं आहे.
आणि ती विहिरीत आणि बोरमध्ये बी उतरतं पाणी.
त्यामुळं मी सांगतो, जर मला या ठिकाणी आपण सगळ्यांनी निवडून द्यालच, निवडून आल्यानंतर हे सगळे या पद्धतीचं जे घाण पाणी असेल किंवा हा धुरळा असेल, दोन महिन्याच्या आत नाही बंद केलं तर नाव सांगणार नाही.
आपले निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हो आलाय ना, कुठे गेला काना? कुठे गेला काना?
आपले चिरंजीव देखील सुद्धा उतरलेत, काय सांगाल आज?
ये ये इकडे ये. तोच कॉलेजला आता अकरावीला आहे. आता काय झालंय की सगळे राजकारणी पुढाऱ्यांच्या घरामध्ये मोठ्या मोठ्या फॅमिली आहेत आणि त्यामुळं लोकांच्या बरोबर संपर्क करायला, घरोघरी जायला, मी सगळ्या तालुक्याचं बघतो, जिल्ह्याचं बघतो. मी एकटाच आहे एक खांबी. समोर तिकडं एका बरोबर एका बरोबर दोन फ्रीमध्ये येते. ह्यांच्याकडं पाच पाच सगळे घरातली माणसं आहेत फिरायला. माझ्याकडं फिरायला घरातलं असं कोण नाही, मुलं तर लहान आहेत. मुलगी बारावीला आहे, तिची आता परीक्षा आहे. मग याला अकरावीला असल्यामुळे थोडंसं सुट्टी काढून तो आलाय. आता त्याला म्हटलं जिथं मला जाणं शक्य होणार नाही, माझ्या वतीनं माझा मुलगा बाबा किमान लोकांना मत मागितलं पाहिजे आणि ते हात जोडून मागितलं पाहिजे. मतदार हा राजा आहे, बरोबर आहे. आणि निवडणुका कशासाठी पाहिजे?
तर मतदार हा कायम राजा राहिला पाहिजे. तर निवडणुका नाही झाल्या मतदार भिकारी, कारण निवडणुका नाही झाल्यावर कोण विचारतंय मतदाराला? अनगरमध्ये सत्तर वर्ष झाली निवडणूकच झाली नाही, त्यामुळे ते मतदार तिथला जो आहे त्याला कोण विचारतच नाही, हीच मालक होऊन बसलेत सगळी. त्यामुळे निवडणुका झाल्या पाहिजेत आणि निवडणुकीमध्ये आम्ही हात जोडून दर पाच वर्षांनी गेलं पाहिजे आणि आम्ही जे बोलतो ते नाही केलं तर मतदाराने आम्हाला लाथ देऊन हाकलून बी दिलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि मग विनम्रपणे मतदारांना आपल्याला मत द्या, ते बी का द्या हे बी सांगितलं पाहिजे. का देऊ नका, कोणाला देऊ नका हे आम्ही सांगतो, आम्हाला का द्या हे बी सांगितलं पाहिजे. आणि या का भागाचा पूर्ण कायापालट करण्याची जबाबदारी माझी आहे. या मोहोळ तालुक्यात मी जसा नरखेड भागाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला पाचच वर्षात, मी काय आमदार खासदार मंत्री वगैरे काहीच नाही, पण एक साधा जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो हे माझ्या नरखेड भागातल्या लोकांना जाऊन विचारा. आज या भागामध्ये पूर्ण दुर्लक्ष झालं, इथे एम I D C नाही. या वाघोली परिसरामध्ये जर ह्या लोकांनी जमिनी दिल्या या भागात मी एम I D C आणू शकतो. हे कारण इथून अर्ध्या तासावर पंढरपूर आहे.
उमेश दादा तुम आगे बढ़ो, उमेश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
अर्ध्या तासावर पंढरपूर आहे, इथून इथून अर्ध्या तासावर कर्नाटक आहे, कर्नाटकची बाउंड्रीज आहे बरोबर. इथून अर्ध्या तासात सोलापूर आहे, एक तुळजापूर, अक्कलकोट, इकडे पंढरपूर आणि इकडे कर्नाटक, अशा पद्धतीने एक भौगोलिक स्थान अतिशय महत्त्वाचं आहे. मोठाच्या मोठा हायवे गेलेला आहे कोल्हापूरला जाणारा आणि हा चार पदरी रस्ता झाला आहे. सोलापूरच्या एवढ्या जवळ असलेल्या या ठिकाणी जसं चिंचोलीला एम I D C झाली तशा पद्धतीनं या ठिकाणी एक एम I D C त्या ठिकाणी प्रस्तावित करण्याचा माझा सा निश्चितपणे माझा विचार आहे. कमीत कमी आठ दहा हजार तरुणांना या परिसरातल्या रोजगार त्या माध्यमातून मिळू शकतो. मला माहिती आहे हे लगेच होणार नाही, याला थोडा वेळ लागेल, परंतु किमान त्या दिशेनं प्रयत्न केले तर कधी ना कधी तर होईल या भागामध्ये.